नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. आपण पाहत आहात KJ news India Marathi. त्यासोबतच आहे मी मारुती गुंडीले नळगीरकर. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त उदगीर येथे तालुका विधी सेवा समितीच्या वतीने घेण्यात आला व्यसनमुक्तीचा कार्यक्रम. उदगीरच्या मातृभूमी विद्यालय व कस्तुराबाई नर्सिंग स्कूल यांच्यासह सर्व विधितज्ञ व मुलं मुली व नागरिकांचा यात सहभाग. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती उदगीर न्यायालयातील विधी सेवा समितीच्या वतीने साजरी करण्यात आली आहे. समाजातील तरुणांनी व्यसनमुक्त होऊन शारीरिक व बौद्धिकदृष्ट्या सक्षम बनून राष्ट्राच्या कार्याकरिता योगदान द्यावं या उदात्त हेतूने विधी सेवा समिती उदगीरच्या वतीने व्यसनमुक्तीचा कार्यक्रम घेण्यात आला. तर यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले असून व्यसनमुक्तीचा उत्कृष्ट संदेशही या पथनाट्य अभिनयातून देण्यात आला आहे. हा कार्यक्रम लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंती दिनानिमित्त 31 ऑक्टोबर 2025 रोजी लातूर जिल्ह्यातील उदगीर न्यायालयाच्या प्रांगणामध्ये घेण्यात आला आहे. या पथनाट्य कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी त्यांच्या उत्कृष्ट अभिनयाची उपस्थितांची मने जिंकली असून हा कार्यक्रम दुपारी 2 ते 4 वाजतापर्यंतच्या वेळेत घेण्यात आला. हा कार्यक्रम फार मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. या कार्यक्रमात उदगीर येथील मातृभूमी विद्यालयाचा व कस्तुराबाई नर्सिंग स्कूलचा प्रमुख सहभाग होता. तर या कार्यक्रमावेळी या दोन्ही विद्यालयाचे कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मेहरबान कदरदान साहेबान, हिंदू को राम राम, मुसलमान को जंबुरे.
सलाम. जी वस्ताद.
आज कोणता दिवस?
सोमवारचा दिवस.
आज कोणाचा दिवस असतो?
महादेवाचा.
महादेवाच्या गळ्यामध्ये असतं काय?
साप.
तर मंडळी, तर आपण पाहणार आहोत सापांचा खेळ. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. चल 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 चल. सावकाश ये, सावकाश ये, सावकाश ये, सावकाश ये, ये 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 ये. तर हे पहा मंडळी, आपण मांडोळ ह्याला म्हणतात बघा मांडोळ. असतात बघा दोन तोंड.
दोन तोंड.
घरात घुसला दोन्ही चुलीत भांडण, घरात घुसला दोन्ही भावात भांडण, घरात घुसला दोन्ही मावशात भांडण. एवढंच नव्हे, घरात घुसला दोन्ही चुलतात भांडण. अरे जंबुड्या, जा ना आपल्या पोटा पाण्यासाठी बघ ना, जा जा त्या मावशीकडून पैसे घेऊन जा, जा त्या काकाकडून पैसे घेऊन ये. अरे लवकर ये, अजून भरपूर काय आहे.
जा जा जा, जा त्या वकील साहेबाकडून पैसे घेऊन ये जा. अरे संध्याकाळची सोय झाली पाहिजे. वा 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 चंबुऱ्या, आपली संध्याकाळची सोय झाली वाटतं. हो झाली की. वा वा शाबास, आमचा जंबुऱ्या हुशार झालाय. तर एवढंच नव्हे मित्रांनो, घरात घुसला दोन्ही बायकात भांडण.
अरे नाटक्या, बंद कर तुझं नाटक. साप काय माती खातो का? साप काय भांडण लावतो का?
अहो पोटा पाण्यासाठी करावं लागते,
अरे अशी अंधश्रद्धा पाळू नकोस. दुसरं काय ते समाजात हिताचं कर, समाजाचा काहीतरी फायदा होईल असं काहीतरी कर.
त्यासाठी तुमचे साथ पाहिजे, द्यासाल का मग?
हो, देणार राहतात.
माणसाई प्रेमी तुझे गीत गावे, माणसाई प्रेमी तुझे गीत गावे, माणसाई प्रेमी. असे तुझे माझे नाते जुळावे. माणसासाठी हे गाणं आहे. तुझ्या संकटासी इथे मी लढावे, माणसाई प्रेमी तुझे गीत गावे, माणसाई प्रेमी. समजुनी देह झिजविला बापूजी, देह झिजविला बापूजी, देह झिजविला बापूजी. बाबू गेलो घेऊन आन, बाबू गेलो घेऊन आन, झाला तोची महान, हो झाला तोची महान, देशा शूरवीराची खान, अरे देशा शूरवीराची खान, ओ देशा शूरवीराची खान, शूरवीरांची खान, देशा शूरवीरांची खान.
महाराष्ट्राच्या इतिहासाचे, महाराष्ट्राच्या इतिहासाचे चालावे पानोपान.
जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी श्रावण किवंडेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.